नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे देवळा तालुक्यातून. मातोश्री कमल फाउंडेशन तर्फे मान्यवरांचा सत्कार. देवळा तालुक्यातल्या वाजगाव येथील मातोश्री कमल फाउंडेशनच्या वतीनं देवळा येथे भव्य सत्कार समारंभ पार पडलाय. रविवारी झालेल्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमात आयकर अधिकारी आकाश बोडरे, पोलीस अधिकारी बापूसाहेब देवरे, समाधान येशीकर, सानिका केदारे, सुशील कुमार शिंदे, साहिल जाधव, प्राचार्य नंदू गवळी यांचा गौरव करण्यात आलाय. हा पुरस्कार माजी उपआयुक्त बीजी वाघ यांच्या हस्ते देण्यात आले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष होते डॉक्टर GL वाघ. चिमुकल्या स्मयक लहिरे यानं आजीला अर्पण केलेली कविता सर्वांना भावली. या कार्यक्रमाला शिवसेना पदाधिकारी, सरपंच, नगरसेवक, शिक्षक, पत्रकार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी देवळ्याहून गणेश पवार.